नमस्कार मित्रांनो, भौमितिक आकृत्यांची ओळख भाग एक या यामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या परिसरात आपण निरनिराळ्या आणि वेगवेगळे असे वेगवेगळ्या अशा आकाराचे चित्र किंवा वस्तू पाहत असतो. इथे बघा आपल्याला दिसत आहेत समोसा, त्यानंतर कापलेले ब्रेड, टीव्ही, फुटबॉल, चपाती अशा वेगवेगळ्या वस्तू आपण आपल्या परिसरात नेहमी पाहत असतो. ज्यावेळी आपण यांना पाहतो तर असे आपल्याला दिसून येते की यांचे आकार जे आहेत ते वेगवेगळे आहेत. उदाहरणार्थ आपण समोसाला बघूया. समोसाला बघितल्यास याला बघा कोपरे आहेत. हा एक नंबरचा कोपरा, त्यानंतर दोन नंबरचा, त्यानंतर तीन, असे याला तीन कोपरे आहेत. त्यानंतर दुसऱ्यांदा इकडे बघा ब्रेड आहे, कापलेला ब्रेड आहे. या ब्रेडला सुद्धा एक, त्यानंतर दोन, त्यानंतर तीन असे तीन कोपरे आहेत. खाली ज्यावेळी येतो आपण टीव्ही, टीव्ही बघा एल ई डी टीव्ही आहे इथे. याला आहेत किती कोपरे आहेत हे बघूया आपण. एक, दोन, तीन आणि चार असे चार कोपरे आहेत. तर खाली जे फुटबॉल किंवा चपाती जे आपल्याला दिसून येत आहे याला असे कोपरे नाहीत तर ते एक गोलाकार आकारात आहेत. तर या प्रत्येकांना सांग गणितीय भाषेमध्ये भौ भौमितिक भाषेमध्ये नाव आहेत. उदाहरणार्थ आपण जर समोस्याला घेतला, याला तीन कोपरे असल्यामुळे याला त्रिकोण असे म्हणतात. तीन कोन असल्यामुळे त्याचे नाव त्रिकोण असे आहे, बरोबर की नाही. खाली ज्यावेळी आपण एल ई डी पाहतो याला आपण आधीच पाहिलेले आहे, चार कोपरे आहेत, चार कोन म्हणजे याला चौकोन असे म्हणतात, बरोबर की नाही. चौकोन याला चार कोपरे असल्यामुळे. तर खाली फुटबॉल किंवा जे चपाती आहे गोलाकार आहे, याला असे काही कोन किंवा कोपरे नाहीत, त्यामुळे याला वर्तुळ म्हणजे गोला गोल आकारात जर असेल तर त्याला वर्तुळ असे म्हणतात. आपल्या परिसरामध्ये या हे आणि यापेक्षा अधिक अशा वस्तू आपल्याला अशा प्रकारे या आकारात दिसत असतात. मित्रांनो हे बघा, ज्या आकृतीला तीन कोन असतात, हे बघा मी इथे एक आकृती काढलेली आहे, एक कोन आहे, दुसरा कोन आणि हा तिसरा कोन. ज्यावेळी असे तीन कोन असतात तर त्या आकृतीला काय म्हणायचे, बरोबर त्रिकोण म्हणायचे. त्यानंतर दुसरी आपण जे पाहिलेले आहे, समजा ही एक आकृती आहे, या आकृतीला किती कोन आहेत, एक, दोन, तीन आणि चार. या आकृतीला किती कोन आहेत? चार. म्हणजे याला काय म्हणायचे मग? बरोबर, याला काय म्हणायचं? चौकोन म्हणायचं. त्यानंतर आपण शेवटची जी एक आकृती पाहिली होती जी गोलाकार आकाराची होती, बघा मी या चित्रात दाखवतोय. ठीक आहे, या प्रकारची जी आकृती आपण पाहिलेली आहे, तर या आकृतीला असं काही कोन नाही, त्यामुळे याला काय म्हणायचं? वर्तुळ म्हणायचं. बरोबर की नाही? जे गोलाकार आकार-, आकारात असेल त्याला वर्तुळ असे म्हणायचं. तर मित्रांनो, या भागामध्ये आपण भौमितिक आकृत्यांची बेसिक माहिती पाहिली, सामान्य माहिती. पुढच्या भागात आपण आयत आणि चौरस म्हणजे काय याची माहिती पाहूया. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देत राहा, जे जे व्हिडिओ महत्त्वाचे वाटतात ते ते पाहत राहा आणि हो, आवडल्यास सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.